हत्तूर येथील गॅस स्फोट जखमींना एम के फाउंडेशननी दिला धीर. जखमींना उपचारानंतर संसारोपयोगी साहित्याची दिली भेट. एम के फाउंडेशनचे कोगनुरे यांच्या दातृत्वाची होते कौतुक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटामध्ये नुकसानग्रस्त जखमी कुटुंबियांना एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी संसारोपयोगी साहित्याची मदत देऊन त्या जखमी कुटुंबियांना गरुर भरारी घेण्यासाठी बळ दिला आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने घराचं मोठं नुकसान झालं होतं. शिवाय याच कुटुंबातील चौघे जखमी झाले होते. हे वृत्त कळताच एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन त्या कुटुंबियांना धीर दिले होते. आता जखमी बरे झाले असून त्या कुटुंबियांना एम के फाउंडेशनच्या वतीनं संसारोपयोगी साहित्याची भेट देण्यात आली आहे.
ते काही मित्र माझे श्रीकांत बर्ले असतील, सतुबर सर असतील, काही लोकांनी मला फोन करून सांगितले होते. त्यावेळी मी येऊन भेट दिला होता, पण त्यावेळी घरातील सगळे मेंबर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मदत करता आलं नाही. आज म्हणजे कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे, मला कळालं. मग आज येऊन माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून फुल नाही तर फुलाची पाकळी समजून थोडं संसार उपयोगी सामान दिलेले आहेत. फक्त बोळुरे परिवारांना एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो की जे आघात झाला आपल्यावरती डोक्यातून काढून आपण पुढील म्हणजे एक आपण म्हणतो ना की जीवनामध्ये काही घटना घडत असतात ते विसरून नव्याने जोमाने आपण परत आपल्या सर्व परिवारांना आधार द्यावा, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि हत्तूरचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत आणि मी पण आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कधीसुद्धा आवर्जून एक भाऊ म्हणून मला हाक द्या, मी हाकायला तयार आहे. कारण शेवटी मी पण एक नोकरी करणारा माणूस आहे. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं सदैव मी प्रयत्न करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. अजून एकदा आपल्याला सगळ्यांना म्हणजे डोक्यातून काढून आपण व्यवस्थित आपले कामं रुटीन जे काम असेल ते कामाला लागावं, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो.
संसारोपयोगी साहित्य भेट देताना शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपप्रमुख बनसिद्ध वडरे, हत्तूरचे माजी सरपंच बनसिद्ध कनपवडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, विकास सोसायटीचे चेअरमन भीमाशंकर कनपवडियार, सोमनाथ उपासे, राजू उपासे, लक्ष्मण कुंभार, सोमनिंग सिनेवडियार यांच्यासह एम के फाउंडेशनचे संचालक, सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. अलीकडे एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या कार्याची माहिती घराघरात पोहोचला आहे. गरीब, श्रमिक, शेतमजूर, शेतकरी इतकंच नव्हे तर व्यावसायिक, उद्योजक देखील कोगनुरे यांच्या कार्याची स्तुती करत असून गरीब आणि अडचणीत असलेल्या कुटुंबियांना धीर देणं आणि जमेल तितकी मदत करून त्यांना नवं उभारी घेण्याबाबत बळ देण्याचं कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. ते काम गेल्या तीन वर्षापासून अविरतपणे सुरू आहे.
त्यांच्या लोकप्रियतेत दिवसागणिक वाढच होत आहे हे मात्र खरं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.